मी वाल्मिक कराड पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोट आहे संतोष या देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दो दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे